ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. आगामी विधानसभेची दहीहंडी महायुतीच फोडेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टेंभी नाक्यावरील दहीहंडी उत्सवात बोलताना व्यक्त केला. काल दहीहंडीचा थरार ठाणे शहरामध्ये सर्वत्र अनुभवायला मिळाला. या निमित्ताने मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, त्याचप्रमाणे टेंभी नाका या ठिकाणच्या दही उत्सवाला भेट दिली. यावेळेस पत्रकारांशी बोलताना आगामी विधानसभेची दहीहंडी ही महायुतीच फोडेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. विरोधकांनी कितीही टीका केली तरी आमचं काम सकारात्मकपणे सुरू आहे, विकासाच्या नावावरच महाराष्ट्रातली जनता मतदान करेल असा विश्वास यावेळेस मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
विरोधकांनी कितीही सरकारवर आरोप केले, किती काही केलं तरी सुद्धा ही विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार. कारण त्यांनी किती रडगाणं गायलं तरी सुद्धा विधानसभेची हंडी आणि किती आरोप केले तरी सुद्धा या जे काही कामाचं आम्ही विकासाचं काम केलंय, त्याचबरोबर कल्याणकारी योजना आम्ही आणलेल्या आहेत, त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये होईल आणि ही हंडी देखील महायुती फोडणार.
अडीच वर्षांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आम्ही पापाची दहीहंडी फोडून राज्यात पुण्याची हंडी उभारली अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी ठाण्यात बोलताना केली. ठाणे शहरातील विविध राजकीय नेत्यांशी संबंधित दहीहंडी उत्सवाला त्यांनी भेट दिली. स्वामी प्रतिष्ठान, संस्कृती युवा प्रतिष्ठान, टेंभीनाका मित्रमंडळ, संकल्प प्रतिष्ठान, भाजप ठाणे शहर, शारदा संकल्प प्रतिष्ठान आयोजित उत्सवांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भेट दिली. ठाणे शहरामध्ये काल दहीहंडीचा थरार प्रचंड मोठ्या प्रमाणात अनुभवायला मिळाला. जय जवान पथकाने तर दहा थर लावण्याचा प्रयत्न केला. अनेक मंडळांनी यावेळेस नऊ थर लावले, अनेक मंडळांनी आठ थर देखील लावले. मात्र हे आठ थर लावत असताना, दहा थर लावत असताना अनेक गोविंदा जखमी देखील झाले आहेत. श्रेयस पाटील, श्रवण कांबळे, प्रदीप टोके, अनिश चंद्रवंशी, तेजस गाडे, ऋषिकेश धायबर या गोविंदांना किरकोळ दुखापत झाली, तर जिग्नेश तांबळे या कळव्यातील गोविंदाला थर लावताना त्याचा डावा हात फ्रॅक्चर झाला असून कळवा रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर याचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटू लागले आहेत. आज ठाणे शहरामध्ये देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकत्र येऊन छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर या सगळ्या घटनेचा निषेध केला. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. मालवण येथे उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा आठ महिन्यांपूर्वीचा पुतळा कोसळला कसा, असा सवाल यावेळेस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केला. यावेळेस महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आला. दरम्यान अनुभवी शिल्पकार आपल्याकडे आहेत, त्यांना विचारात न घेता आपटेला कुठून शोधून आणलं, या आपटेंनी किती पुतळे बनवले होते, त्यांच्याकडे कुठलाही अनुभव नसताना आपटेंना कॉन्ट्रॅक्ट का दिलं, असा सवाल यावेळेस करण्यात आला. या आंदोलनात माजी खासदार राजन विचारे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष केदार दिघे हे सहभागी झाले होते.
आजही अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ कलावंत शिल्पकार आपल्याकडे आहेत जे विविध पुतळे बनवतायत, त्यांना विचारात न घेता या आपटेला कुठनं शोधून आणलं तुम्ही? महाराष्ट्राला माहिती द्या, या आपटेने किती पुतळे बनवले होते. कुठलाही अनुभव नसताना आपटेला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट का दिलात? याची तपासणी का नाही करून घेतलीत? मी स्वतः पुतळा बनवलाय, मी नाही बनवलाय पण लोकवर्गणीतनं बनवलाय कळवा नाक्यावर. या बघा त्या पुतळ्याची शान, गेटवे ऑफ इंडियावरचा पुतळा बघा, बघा त्या पुतळ्यावरची शान. महाराष्ट्रातला पहिला पुतळा अश्वरूढ पुतळा हा नेहरूंच्या हस्ते बसवण्यात आला, बघा त्या पुतळ्याची शान. महाराज म्हणजे महाराष्ट्र आहे हो. महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राची, महाराज म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता आहे. आज सगळ्यालाच तडा गेला.
या महाराष्ट्राची परिस्थिती, देशाची परिस्थिती, आज राम मंदिर सारखं हे सुद्धा त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केले, संसदेमध्ये त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. घाईघाईमध्ये अशा गोष्टी सर्व केलेल्या आहेत स्वतःच हे करण्यासाठी, मतदारांना हे करण्यासाठी. आज तुम्ही बघितलं असेल, आज आज म्हणजे कुठलीही त्यांना अस्मिता त्या ठिकाणी नाही आणि आज त्या ठिकाणी राजकारण करतायत. मला वाटतं यांना त्या ठिकाणी राज्य करण्यासाठी लायक नाहीत आणि त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा, नाहीतर दीड महिन्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना लोक जनताच या ठिकाणी घरी बसवेल.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
गेल्या अनेक वर्षांपासून पर्यावरणपूरक मखर म्हटलं की सिद्धेश आर्ट्सचं नाव डोळ्यासमोर येतं. सिद्धेश आर्ट्सचे श्री संतोष रेडकर यांनी यावर्षी देखील पर्यावरणपूरक मखर बाजारामध्ये आणले आहेत. यावर्षी त्यांनी या मखरांसाठी कापडाचं माध्यम निवडलं आहे. यंदाचं वर्ष हे राम मंदिराचं वर्ष म्हणून संपूर्ण इतिहासामध्ये ओळखलं जाईल. याचेच पडसाद सिद्धेश आर्ट्सच्या या मखरांमध्ये देखील आपल्याला बघायला मिळतात. अनेक प्रकारची राम मंदिरं त्यांनी या ठिकाणी साकारली आहेत. सर्वसामान्य माणसाच्या खिशाला परवडेल या दृष्टिकोनातून या ठिकाणी मखरांची किंमत देखील अतिशय वाजवी ठेवली असल्याचं श्री संतोष रेडकर सांगतात. अगदी दोन हजार रुपयापासून त्यांची मखरं सुरू होतात आणि दोन हजार नऊशे रुपयापर्यंत त्याची रेंज आहे. अत्यंत सुंदर, अत्यंत देखणी आणि कलात्मकतेच्या दृष्टिकोनातून अतिशय उत्तम अशा प्रकारचे मखर या ठिकाणी तयार करण्यात आले आहेत.
जळगावच्या एका संस्थेतील दिव्यांग विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या मायक्रॉन आर्टची मखरं देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये थर्माकोल न वापरता पर्यावरण पूरकच गणेशोत्सव झाला पाहिजे, त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होता कामा नये असं आग्रही भूमिका श्री संतोष रेडकर घेतात. आपल्याकडचं प्रत्येक मखर हे विघटनशील आहे आणि त्यामुळेच ते पर्यावरण पूरक आहे आणि तरीही ते स्वस्त आणि सुंदर आहे असं श्री संतोष रेडकर सांगतात.
पहिलं म्हणजे गणपती बाप्पा मोरया हे विघ्नहर्ताची सेवा आहे आणि ती पर्यावरणपूरक आहे. आणि सर्व ग्राहकांचे आणि या दर्शकांचे मी अगदी त्यांना आव्हान देतो की आपला ह्या वर्षीचा जो गणेशोत्सव आहे आणि ह्याच्याही अगोदरचे गणेशोत्सव आणि नंतरचेही गणेशोत्सव सर्व पर्यावरणपूरक झाले पाहिजेत. सर्व गणपती मखर ही विघटनशील असली पाहिजेत. आणि हे माझं माझी एक स्वतःची सगळ्यांना रिक्वेस्ट आहे आणि हे अगदी आग्रहाची रिक्वेस्ट आहे, तर ती सर्वांनी पाळायची आहे. आणि ह्या त्याच्यामुळे आपलं पर्यावरणाचं संतुलन राहील. ह्या पर्यावरणापासून या येणाऱ्या ज्या म्हणजे वाद म्हणा, सर्व ह्या ज्या गोष्टी होतात त्याला आपण सपोर्ट हा झाला पाहिजे पर्यावरणा थ्रू आणि हे सगळं अवॉइड झालं पाहिजे. त्याच्यासाठी मी हे सर्व प्रदर्शन मांडलंय. आणि ह्याच्यातलं सर्व मुख्य आकर्षण म्हणजे केदारनाथ का पूर्ण कागदापासून बनवलेलं आहे मखर. मागच्या वर्षी आम्ही राम मंदिर बनवलं होतं, या वर्षी आम्ही कापडाचं माध्यम घेतलं आहे. आणि जो रामाचा जो उत्सव वर्ष हे आहे त्याच्यासाठी सर्व घराघरांमध्ये कमीत कमी किमतीमध्ये राम मंदिराचं आकर्षण अशी ही बैठक ही मी बनवली. आणि त्यांना ग्राहकांनी देशातनं आणि परदेशातनं पण एवढा ऑनलाईन मला प्रतिसाद दिलाय की म्हणजे रामाला प्रणाम. एवढा म्हणजे मला माहिती नव्हतं की ह्या माध्यमातनं आपण किती आपला राम सगळ्या देशभर जगभर पोचवू शकतो. तरी ते जे आकर्षक रंगामध्ये जी राम मंदिर आहेत ती बघायला आणि ग्राहकांनी पण त्याचा लाभ घ्यावा, ती बघायला माझ्या प्रदर्शनाला यावं. आणि आपला गणेशोत्सव आहे तो फक्त आणि फक्त पर्यावरणपूरक करावा ही माझी नम्र विनंती आहे.
माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने यंदा लाडक्या बहिणींसाठी सन्मानाच्या हंडीचं आयोजन करण्यात आलं. या दहीहंडीत जय जवान गोविंदा पथकाने नऊ थरांची सलामी दिली. जय जवान गोविंदा पथकाने यापूर्वी दोन वर्ष संकल्पाच्या प्रतिष्ठानच्या हंडीमध्ये नऊ थरांचा विक्रम केला आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष असलेल्या या दहीहंडी उत्सवाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवर कलावंतांनी देखील हजेरी लावली. जॅकी श्रॉफ, सुनील शेट्टी, चंकी पांडे, प्रसाद ओक, महाराष्ट्राची हास्यजत्राची टीम वनिता खरात, प्रसाद खांडेकर, नम्रता आवटे, प्रतीक प्रजा प्राजक्ता माळी आदी कलाकारांनी या ठिकाणी भेट देऊन गोविंदांचा उत्साह वाढवला. ठाण्यातील जिव्हाळा ट्रस्टच्या वतीने बहुविकलांग मुलांसाठी गोकुळाष्टमीनिमित्त दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. दहीहंडी सणात प्रत्येकाला सहभागी होता यावं या दृष्टिकोनातून या विशेष मुलांची दहीहंडी आयोजित करण्यात आली. निरागस हास्य, मनात काहीतरी करून दाखवायची जिद्द, खांद्याला खांदा लावून सवंगडांना एकमेकांच्या वर चढवणारे सराईत गोविंदा, मग त्या मुली असो अथवा मुलं, सर्व एक समान. या मुलांचा उत्साह अगदी शिगेला पोचला होता. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुलांसाठी शाळेच्या वतीने दहीहंडीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. पंधरा ते वीस विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला. त्यांना सपोर्ट मिळावा यासाठी पालक, शिक्षक हे देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. या मुलांच्या चेहऱ्यावर दहीहंडीचा उत्साह अक्षरशः ओसंडून वाहत होता असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. एकीकडे लाखांच्या बक्षिसांची हंडी आणि दुसरीकडे या बहुविकलांग मुलांची हंडी ही एक समानच होती असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही.
नमस्कार, शुभांगी परब. मी जिव्हाळा ट्रस्टच्या उभारी या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून जवळजवळ दहा अकरा वर्ष सेवारत आहे आणि आम्ही या मुलांसाठी हा हा सण साजरा कशासाठी करतो, कारण मुलांना पण कळावं की आपले आपले धार्मिक सण कोणते आहेत आणि आपण ते कशा प्रकारे साजरे करायला हवेत. त्यासाठी आम्ही या मुलांच्या आनंदासाठी ते दहीहंडी सण साजरा करतो. आम्ही त्याच्या दह्याच्या ऐवजी त्या हंडीमध्ये आम्ही चॉकलेट्स आणि कुरमुरे वगैरे असे पदार्थ टाकतो, कारण मुलांसाठी जे आम्हाला योग्य वाटतं ते आम्ही करतो.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.